दिसला का? सो हे गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार and welcome back to Smiley Harshu. So आज आम्ही म्हणजे मी करणार आहे ताईवरती प्रँक, चॅलेंज प्रँक करणार आहे. चॅलेंज प्रँक म्हणजे मी तिला जस्ट असंच सांगितलं आहे की आज आपण व्हिडिओ काढू, व्लॉग. सो व्लॉगमध्ये आपण करणार आहे की चिप्स, मी इकडे खूप सारे चिप्स आणून ठेवलेत. सो चिप्स आपण टेस्ट करणार आहेत आणि मग ते चिप्स टेस्ट करून सांगायचे की ह्या चिप्सचं नाव काय आहे अँड जो जितेल त्याला प्राईजसुद्धा असणार आहे. मी तिला असं सांगितलं आहे, बट मी ह्याच्यामध्ये काहीतरी ट्विस्ट करणार आहे आणि ट्विस्ट काय करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते, मी सांगत नाही. सो चला मी तुम्हाला दाखवते की मी ट्विस्ट काय करणार आहे. तर मी इकडे घेतलं आहे कागद आणि आपला मसाला. <laughs> तर मी घरून मसाला घेऊन जाणार आहे, भरपूर होईल एवढाच. सो हा जो मसाला आहे हा मी घेऊन जाणार आहे तिकडे. आणि ॲक्च्युली होणार असं आहे की झोलो चिप्स जी असते त्याच्यापेक्षा खूप तिखट असतो आमचा घरचा मसाला, because आम्ही होममेड बनवतो आणि खूप तिखट असतो खूपच. तर मी ती चिप्स खाताना मी तिच्या चिप्समध्ये मसाला टाकणार आहे आणि तिचे रिॲक्शन काय असतील हे तुम्ही पुढे बघाच. मला तर खूप भीती वाटते कारण तिला ह्या सगळ्याबद्दल आयडिया नाही आहे आणि ह्याच्या अगोदर पण असे व्हिडिओ आम्ही कधी काढलंच नाही आहे. सो तिचे काय रिॲक्शन असणार आहे हे बघायचेत मला. आणि आम्ही डोळ्याला सुद्धा ओढणी किंवा काहीतरी बांधणारच आहे, ऑब्व्हियसली डोळे बंद करूनच टेस्टिंग होईल. तर बघूयात काय होणार आहे. तर चला जाऊयात, आता मी चालली आहे डायरेक्ट तिच्या घरी. सो चला. तर मी इकडे पिशवी चिप्स वगैरे भरले आणि रुमाल घेऊन जाते. रुमालामध्ये सेफली माझा मसाला ठेवेल, म्हणजे ती रुमालाला हातच लावणार नाही, <laughs> तर तिला काही डाऊट येणारच नाही ह्या गोष्टीबद्दल. बट मला खूप भीती वाटते, करू शकेल का नाही करू शकेल बघूयात. तर चला मी आता निघाली आहे तिच्या घरी जायला. सो डायरेक्ट तिच्या घरी गेल्यावरच भेटते. चला.
15 minutes later.
So
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
आता आम्ही चालू करणार आहे चॅलेंज. आणि चॅलेंज असं आहे की आम्ही इथे 5 प्रकारचे चिप्स घेतलेत. सो पहिली चिप्स आहे स्कॉपिटोज आणि दुसरा आहे फ्लॅमिन हॉट आणि थर्ड आहे चाट चस्का, फोर्थ पेरी पेरी आहे आणि फिफ्थ सॉल्ट, सिम्पल सॉल्ट. तर आम्ही गेम असा आहे की आपण कोणता पण एक म्हणजे आपण डोळ्यावर आम्ही ओढणी बांधणार आहे आणि ओढणी बांधल्यानंतर आम्ही चिप्स घेणार आहे आणि एक कोणतरी एक घ्यायचा आणि दोघींनी असे हात टाकायचे आणि टेस्ट करायचा आणि 1 2 3 बोलल्यावर सोबत बोलायचं, ठीक आहे. आणि जो जितेल, ज्याचे आन्सर एकदम परफेक्ट राहतील त्यांना भेटतील 500 रुपये. सो आमचा हा इनाम आहे आणि हे 500 पण आपण इथेच ठेवूया. सो चला आपण आता थोड्या वेळात गेम स्टार्ट करूया. तर आता आम्ही इथे डोळे बांधून घेतोय आणि इथे काही स्पायसी फ्लेवर सुद्धा आहे म्हणून आम्ही पाणी जवळ ठेवलंय. तर बघूयात आता काय होतंय. चल डोळे बांधायला मज्जा येते.
有人，
okay, तर आम्ही डोळे बांधलेत आणि स्टार्टिंग कोण करते? रेणुताई. कोणती पण एक चिप्स उचल. थांब, आधी चिप्स असे करू दे, अदला बदली करायची. पैसे आपण साईडला ठेवू सध्या.
पैसे ठेव
थांबा मला बघू द्या. पाण्यावर ठेवू पैसे, नाही तर पैसे आमचे जातील उडून. ओके, सो स्टार्ट. उचल रेणुताई कोणतं तरी आणि फाड आणि दोघी पण टेस्ट करू. घेतलं का? काय याची स्मेल किती तिखट आहे.
फ्लेम काय फ्लेमिली हॉट. हा.
फॅमिली हॉट. माझा स्कूपिटो काय ते स्कूपिटो स्कॅपिटो काहीतरी आहे त्याचं नाव.
有人，
आम्ही कधीच हे चिप्स नाही खाल्ले.
फ्लेमी खोलायचे का?
तू काय
फ्लॅमिली हॉट.
खोल डोळे, डोळे खोल. फॅमिली. अरे हा, रेणुताई जिंकली. Yes, first winner Renutai.
वाटलं तू.
त्याचा स्मेलच कसलं तिखट होतं. ओके, चला आता आपण करूया. आणि ऐक, चिप्स काढल्यानंतर आता समज ही चिप्स घेतली आपण, ठीक आहे.
हम्म हम्म हम्म.
चिप्स घेतल्यानंतर अशी दाखवायची आधी की आम्ही
बड़ा हरामी हो बेटा।
ही खातोय आणि मग खायचं. आधीच खाऊन घेतला आपण.
आधीच का?
चल ओके, चल बाय. हा काय आरशू?
आता तू काढतेस ना?
हा, आता मी काढते.
घेऊ मी?
घे.
घे तू पण. दाखव तिकडे.
हा, नीट दाखव.
मग मी नीट दाखव. तिला पण जवळ आहे.
जवळ ये बघ.
दिसला का?
ओके.
खायचा? Simply salt, Simply salt हा माझा.
tomato. मी जिंकले.
कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
अगं तिथं कोमा कोमी.
टोमॅटो पेरी पेरी म्हणून तिखट लागलं वाटतं ते.
भस्कन नाकात गेला एकदम भस्कन.
बस का नाकात गेलं?
तिखट लागलं पण मानते.
तिखट लागलं. तिखट लागलं. पाणी पाणी. तरी मम्मीला तिखट लागलं. ओके, चला नेक्स्ट. बांधला. ओके.
आता हे खाल्ल्याच्या नंतर मला तर वाटत नाही आता चव सुधारणार आहे.
हे घे, खा.
दाखवलंयस?
हो.
काय गं रचना? चस्का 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 काहीतरी आहे तो.
有人，
काय होतं? काय
पूर्ण तर खा, पूर्ण खा, समजेल. स्कूपिटो.
यो झाला का? मग तू कुठे गेला चस्कावाला?
मग अरे <laughs> अच्छा, म्हणजे आता वेगळं घ्यायचं होतं का?
मग चस्कावाला आलाच नाही आणि मी मध्ये चस्का कुठे गेला?
ओके, नेक्स्ट. चल. हिला लई तिखट लागलेलं आहे.
बापरे बापरे, डोळ्यात बिळ्यात रुतलंय माझ्या.
कसलं तिखट लागलंय पण तुला एवढं? पेरी पेरी खाल्लं म्हणून.
मग डोळ्यात
जवळून दाखवून रडते ती बिचारी. एवढं तिखट लागलंय तिला, रडायला लागली.
हा मग तिखट लागलं. तुला पण लागलं ना? हा, तिखट लागलं बोलते.
चल लास्ट राऊंड. सो चला लास्ट राऊंड.
काढू मी?
हा
सगळेच काढले का ग?
एक बघ ना, असं नीट हात लाव.
तिला थांब, कळणार नाही कसलं काय.
ओके, आधी दाखवायचे आपल्याला. थांब दाखव तर आधी, आधीच खायला लाग.
दाखव मला.
हा ओके, स्टार्ट. पूर्ण खायचे रेणुताई, एक एक काय.
काय ग ते पेरी पेरी? ते का असते? परत तिखट आलं, परत तिखट आलं.
लय तिखट लागतंय ना?
काय होतं? तोच होता का पेरी पेरी? नाही, हे होता ग.
यो होता मग एवढं तिखट कसं काय लागलं?
बाबा बोललो काय? हे बघ, काय माहिती.
इकडं आण. तिच्या डोळ्यात पाणी यायला लागलं. दाखव दाखव, डोळे दाखव. पाणी पाणी.
काय पेरी?
तर ठीक आहे, आपण हा राऊंड इकडे संपवूया. आणि हिच्यासोबत जो गेम झालाय तो हिला व्हिडिओ बघूनच समजेल की काय गेम झालाय हिच्यासोबत. आणि ऍक्च्युली माझ्या पण हिते जळायला लागले पूर्ण हात लागून लागून.
माझं पण त्या तिखट आहे.
लय तिखट लागलंय हिला लय. मजा आली का?
हा, भारी.
तर अशा प्रकारे आपली विनर आहे रेणुताई. तिने खूप तिखट खाल्लेलं आहे, खूप तिखट खाल्लंय.
डोळ्यातून पाणी निघूस तर अक्षरशः.
रडूस तर रडली बिचारी ती. आणि तिला ब्लॉग टाकल्यानंतरच समजणार आहे, आता पण मी सांगणार नाहीये तिला की तिच्यासोबत काय झालंय. तर व्हिडिओ बघितल्यानंतरच तिला समजणार आहे.
काहीतरी केलंय वाटत.
तर आपण
हा, काय राज केलंय?
तुम्ही बघितलंच असेल की रेणुताईची काय हालत झाली आहे बिचारी. अजून सासू फू फा करतीच आहे बिचारी.
गोड खावं लागेल आता काहीतरी.
गोड खावं लागेल आता काहीतरी.
आता 500 तो झोमॅटोवर ऑर्डर करा.
<laughs> आता 500 मधून काहीतरी गोड वस्तू मागवू आपण.
कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला असे व्हिडिओ अजून हवे असतील कॉमेडीज वगैरे, सो तुम्ही कमेंट्स करा, तर आम्ही नवीन नवीन असेच व्हिडिओ घेऊन येत जाऊ, challenging video. So bye.
Bye.
<laughs> Bye.
बस बस बस.